G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
निर्दयी मातेने पाच महिन्याच्या पुरुष जातीचे अर्भक कयाधू नदीत दिले फेकून. निर्दयी मातेचा आकडा बाळापूर पोलिसांकडून शोध मोहीम चालू. निर्दयी मातेच्या विरोधात आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. कळमनुरी तालुक्यातील डोंगरगाव पूल येथील जुन्या पुलाखाली पाच महिन्याचे पुरुष जातीचे अर्भक पाण्याच्या प्रवाहामध्ये तरंगत अडकल्याचे डोंगरगाव येथील काही ग्रामस्थांना दिसून आले. त्यांनी त्वरित आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनला माहिती दिली. आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक गणेश कोट गोटके, जमादार शिवाजी पवार, परमेश्वर सरकटे, पिराजी बेले, रामेश्वर मुलगीर यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता सदर अर्भक पुरुष जातीचे असून अर्भकाची नाळ पाण्यातील झुडपाला अडकल्यामुळे अर्भक पाण्यात तरंगताना आढळून आले. हा सर्व प्रकार अनैतिक संबंधातून जन्मलेल्या अर्भकाची विल्हेवाट लावण्याच्या उद्देशाने पाण्यात फेकून दिले असावे अशी शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. पोलिसांनी सदर अर्भक उत्तरीय तपासणीसाठी आखाडा बाळापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केल्यानंतर सदर अर्भक हे पुरुष जातीचे असून पाच महिन्याचे असल्याचे समजते. अर्भक फेकून देणाऱ्या निर्दयी मातेच्या विरोधात आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर पाच एकोणसाठ दोन हजार चोवीस कलम चौऱ्याण्णव प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या निर्णय निर्दयी मातेचा शोध घेण्यासाठी आखाडा बाळापूर पोलिसांचे पथक स्थापन केले असून लवकरच या निर्दयी मातेला गजाआड करणार असल्याचे आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत कुटे यांनी G T V Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितले आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.